अत्यंत दमदार म्हणून, अत्यंत आक्रमक म्हणून आणि अत्यंत धाडसी म्हणून जे नेते प्रसिद्ध आहेत ते म्हणजे अजित दादा पवार. पण काही दिवसापासून त्यांची आक्रमकता थोड्याशा वेगळ्या गोष्टीवर चालायला लागलेली आहे. बघा, मागे एका दिवशी पत्रकार परिषदेमध्ये अगदी पत्रकार सगळे समोर असताना सुप्रिया सुळे दादा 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 म्हणत होत्या, तेव्हा अजित दादा बिनधास्तपणे बोलले, काय दादा पादा दादा पादा लावलंय, म्हणजे आदा मादा पादा कोण अजित दादा, असा प्रश्न त्याने स्वतःच उपस्थित केलेला आहे. तर अशा प्रकारचे हे जे अजित दादा आहेत ते आपल्या वक्तव्यासाठी खास प्रसिद्ध आहेत. म्हणजे ते कधी काय बोलतील याचा नियम नाही, ते अत्यंत फटकळ असं बोलतात असं म्हटलं जाते. मग आता पहा, सध्या कंडिशन अशी आहे की मराठा आरक्षण हे ओबीसीतून मागणी चालू आहे आणि या आरक्षणाच्या विरोधात इतके जण आहेत की काही पाहायचं कामच नाही. प्रत्येक जण येते आणि मराठ्यांना आरक्षण नको म्हणते. म्हणजे मराठा आरक्षणासाठी फक्त आणि फक्त जी मराठा समाज आहे ते मराठा समाज तेवढाच आक्रमक आहे आणि मागणीसाठी न्याय हक्कानं मागत आहे, बाकी सगळेजण मात्र त्याच्या विरोधामध्ये आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण काल परवाच स्वतः बाळासाहेब आंबेडकर सुद्धा ओबीसीच्या एल्गार मेळाव्याला जाऊन आले, म्हणजे त्यांचा एक सपोर्ट होता त्यांचा. आता त्यांचं म्हणणं काय त्याच्यावर आपण परत एक व्हिडिओ करणारच आहेत की बाळासाहेबांचं नेमकं म्हणणं काय आहे आणि ते ओबीसीच्या याच्यावर जाऊन म्हणजे त्यांना काय बोलले, कशासाठी बोलले आणि ओबीसी एल्गार मेळाव्याच्या आधी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये नेमकं ते काय बोलले यावर सुद्धा आपल्याला म्हणजे बोलायचं आहे. पण सध्या महत्वाचा मुद्दा आहे की अजितदादा पवार हे सातत्यानं मराठा आरक्षणाच्या विरोधात होते, पण इतक्यात त्यांची मराठा आरक्षण विरोधी भूमिका इतकी आक्रमक झालेली आहे, इतकी जास्त वाढलेली आहे. तर याचं आपल्याला नेमकं कारण पाहायचंय. <clears throat> पहा की मराठा आरक्षणाच्या विरोधात अजितदादांनी एवढी आक्रमक भूमिका नेमकी का घेतली, काय कारण असावं बरं एवढं आक्रमक होण्याचं त्यांचं? मुळात आता घटना अशा घडत आहेत की आता उद्या म्हणजेच 10 जानेवारीला एक निकाल लागणार आहे अजितदादा पवार यांच्या, म्हणजे यांचंच मंत्रिमंडळ असलेलं समजा शिंदे साहेब जे आहेत मुख्यमंत्री, तर मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि त्यांच्यासोबत 16 आमदार, या 16 आमदारांच्या अपात्रतेचा निकाल उद्या लागणार आहे. त्या निकालाच्या अनुषंगानं काही दिवस आधीपासून म्हणजे 8 ते 10 दिवसापासून अजितदादा मराठा आक्रमण म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भात आक्रमक झालेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की कायदा आणि सुव्यवस्था कोणी हातात घेऊ शकत नाही, जर कोणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला तर आम्ही त्यांना सोडणार नाहीत वगैरे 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 सगळं चालू आहे. त्याचबरोबर त्यांनी कोणाचीही गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही, कोणाचीही झुंडशाही खपवून घेतली जाणार नाही असे वक्तव्य काल आणि परवा 2 दिवसात केलेले आहेत. आणि हे सगळे वक्तव्य जे आहेत ते मराठा आरक्षणाच्या संदर्भानं मनोज जरांगे पाटलांच्या संदर्भातले आहेत. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की सध्या मुंबईला जो मराठा आरक्षणाचा मोर्चा येत आहे तो कायद्याला धरून नाही, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणार आहे आणि मनोज जरांगे जे काही करत आहेत ती जे गुंडागर्दी किंवा गुंडशाही किंवा झुंडशाही आहे अशा प्रकारचं त्यांना म्हणणं आहे आणि हे ते खपवून घेणार नाहीत असं ते सांगत आहेत.
आता मूळ मुद्दा असा आहे की कलम 19 नुसार, कलम 19(1)(ब) नुसार प्रत्येकाला आपल्या न्याय्य हक्क मागण्यासाठी किंवा आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला दूर करण्यासाठी स्वतःच म्हणजे मागणं जे आहे ते मांडणं किंवा त्या बाबतीत आंदोलन करणं किंवा त्या बाबतीत मोर्चे करणं हे संविधानाने दिलेला आपल्याला अधिकार आहे. आता या अधिकारानुसार जर एखादा समाज मुंबईला आपल्या आरक्षणाची मागणी घेऊन येत असेल तर ते कायदा आणि सुव्यवस्थेच्या विरुद्ध आहे किंवा संविधानाच्या विरुद्ध आहे असं शक्य आहे का? तर मुळातच शक्य नाही. दुसरी महत्वाची गोष्ट की मराठ्यांच्या आंदोलनामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल का? यापूर्वी मुंबईमध्ये मराठ्यांचा एक मोर्चा निघाला होता खूप मोठा, आहे की नाही, मूक मोर्चा. तर या मूक मोर्चाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद होता, लाखो लोक आली होती आणि कोणत्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नाही. यापूर्वी 58 मोर्चे झाले, त्याच्यातही कधी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नाही. मग अजितदादांना कायदा आणि सुव्यवस्थेचं नेमकं एवढं काय असं पडलं की त्यांनी अचानकपणे असं म्हणलं? तसं अजितदादा एकदम तत्पर माणूस आहे, सकाळी 4ला उठतो, 5ला उठून शपथ सुद्धा घेतो, तेव्हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत नाही. महाराष्ट्राच्या नव्हे, भारताच्या नव्हे, जगातल्या इतिहासात मी तर म्हणतो पहिल्यांदा असं झालं असेल की सकाळी 5 वाजता शपथविधी झाला असेल एखाद्या मंत्रिमंडळाचा, पण ते अजितदादांनी घडून आणले. आणि कायदा आणि सुव्यवस्था, कारण संविधानामध्ये किंवा कायद्यामध्ये असं लिहिलेलंच नाही, म्हणजे मंत्रिमंडळाने शपथ कधी घ्यावी याची वेळच लिहिलेली नाही. मग वेळ लिहिलेली नसल्यामुळे सकाळी 5 वाजता घेतले काय, रात्री 2 वाजता त्याच्यासाठी काय केले, कुटाने केले, म्हणजे रात्रभर कुटाने करायची आणि सकाळी 5 वाजता शपथ घ्यायची, याच्यामध्ये कायद्याला किंवा म्हणजे न्याय संविधानाला डावलून असं काही नाही, असंच आपल्याला म्हणावं लागेल. बरं, त्याने तिकडे तर 5 वाजता शपथ घेतलीच घेतली, पण लगेच मग इकडे शिवसेनेसोबत सत्तेत होते, तिकडून आले, पुन्हा भाजपासोबत गेले, परत त्यांनी ते जे काही कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न होते ते सगळे त्यांनी हे केले. म्हणजे त्यांच्यावर जे 70 कोटी, 70,000 कोटी बरं का, 70 कोटी नाही, 70,000 म्हणजे 70वर 5 शून्य, एवढे हजार कोटी, बापा बापा बापा, काय हिशोब आहे ते तुम्हीच लावा, त्या 70 वर किती शून्य द्यायचे आणि काय नाही ते, मला तर काय एवढा हिशोब येत नाही, कारण आपली उडान लयत लय हजारापर्यंतची, लाखावर बी जात नाहीत आपण, तर काय हजार आणि त्याच्यातले त्याच्यात 70 आणि त्याच्यातले त्याच्यात पुन्हा हजार आणि तेही कोटी, एवढा मोठा घोटाळा जो होता तो कायद्याला धरून, संविधानाला धरून आणि कायदा व सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण न करणारा होता, हे बीजेपीत जाऊन आता सिद्ध झालेलं आहे. कारण हा घोटाळाच झालेला नाही, कारण त्यांना लगेच क्लीन चिट मिळालेली आहे. मग आता फुकटच्या फुकट 70,000 कोटीचा घोटाळा माफ करतील का हो बीजेपी वाले सुद्धा? माफ करणार नाहीत. मग त्यांच्याकडून जर समजा काहीतरी त्यांना काम करावंच लागणार आहे, म्हणजे समजा आपण एखादं समजा साधं सांगतो तुम्हाला, कोणाची तुलना मी कोणासोबत करत नाही, पण साधं सांगतो. समजा मी समजा एखादं चांगलं कुत्र्याचं पिल्लू समजा विकत आणलं, त्याला पैसे देऊन विकत घेतलं, कमीत कमी त्याला मी दरवाजावर बांधणार आणि जे कोणी आपल्या घरात घुसण्याचा प्रयत्न करेल किंवा जे ज्याच्यामुळे आपल्या घराला, आपल्या सुरक्षेला किंवा आपल्या सत्तेला, पदाला धोका निर्माण होईल, त्याच्यावर भुकायला तर लावणारच ना आपण. मग म्हणजे याचा अर्थ पहा, मी म्हणजे तुलना नाही कोणासोबत, आपण याचा अर्थ जोडत नाही कोणासोबत, काही नाही, आपण फक्त स्पष्ट सांगायलो की बीजेपीने अजितदादांशी हातमिळवणी केली तिच्या मोबदल्यात अजितदादांना काहीतरी त्यांना देणंच होतं आणि ती देण्याची वेळ आता आलेली आहे. आणि म्हणून बीजेपीने किंवा सत्ताधाऱ्यांनी ज्या पद्धतीनं छगन भुजबळांना सांगितलं, ज्या पद्धतीनं पडळकरांना सांगितलं, ज्या पद्धतीनं नारायण राणेंना सांगितलं, ज्या पद्धतीनं रामदास कदमांना सांगितलं, ज्या पद्धतीनं या सगळ्या लोकांना त्यांनी हायर करून सांगितलं की तुम्ही आता मराठा समाजाच्या विरोधात आक्रमक व्हा किंवा तुम्ही मराठ्यांचा जो नेता झाला, आता नवीन जे नेते आहेत मराठ्यांचे मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात आक्रमकतेनं बोला, त्या पद्धतीनं बोलले. मग आता अजित पवारांचं कार्ड कधी वापरायचं किंवा कधी त्यांचा वापर करून घ्यायचा हे मात्र त्यांनी गुलदस्त्यात ठेवलं होतं. कारण ajit pawar म्हणजे हुकमी एक आहे की नाही, अजित दादा जीवाभावाचा माणूस आहे, है ना. जीवाभावाचा कशासाठी? कारण ते कधी जीव लावतात ना आपल्याला, रात्री 5 वाजता उठून लावतात, रात्री लावतात, दिवसा लावतात, सत्तेत असताना लावतात, विरोधात असताना कधीही जीव लावू शकतात. मग अशा जीवाभावाच्या माणसाच्या हुकमी एक्क्याचा वापर कधी करून घ्यायचा, तर तो करून घ्यायचा आहे बरोबर आता सध्या. सध्या का? कारण उद्या 10 जानेवारी आहे, उद्या शिंदे साहेबाचा निकाल लागणार आहे. निकाल म्हणजे उद्या त्यांचा रिझल्ट म्हणतो मी, नाही तर निकाल म्हणजे आपल्या मराठीमध्ये एक म्हणणं आहे की उद्या त्याचा सगळा निकाल लागला. निकाल लागला म्हणजे काय, सत्यानाश झाला, तर उद्या होण्याची शक्यता आहे. आणि आम्ही आता तेच समीकरण सांगतोय तुम्हाला की जर समजा उद्या 16 आमदार शिंदे साहेबांसह म्हणजे काय झाले, अपात्र झाले, अपवित्र तर ते आधीच झालेले आहेत, अपवित्र म्हणून माझ्या तोंडातून चुकून शब्द आला, अपात्र जर झाले तर मग पुढे काय? पुढे दोन गोष्टी आहेत, एक तर फडणवीस साहेब मुख्यमंत्री होतील किंवा मग अजितदादा मुख्यमंत्री होतील. आता फडणवीस साहेब मुख्यमंत्री का होणार नाही त्याच्या मागे मोठं कारण आहे, कारण आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला राहिले तर किती दिवस, इन मीन 4 महिने. मग इन मीन 3 महिन्यासाठी अजितदादाला मुख्यमंत्री केलेलं कधीही परवडते, कारण फडणवीस जर मुख्यमंत्री झाले ना, आरक्षण जर नाही दिलं तर मग काय, पुन्हा घोळच घोळ आहे. पुन्हा फडणवीसांना आधीच ऑलरेडी म्हणजे खूप सारी त्यांची नाचिकी झालेली आहे, केंद्रामध्ये त्यांचं वजन कमी झालंय, महाराष्ट्रात काड्या करून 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 आता त्यांना कोणीच चांगलं समजायला राहिलं नाही, उरलं नाही. सगळेजण त्यांना म्हणतात की सगळ्यात शकुनी मामा हाच आहे, असं सगळे जण म्हणतात बरं का, मी म्हणत नाही, ते संविधानिक पदावर आहे, मी त्यांचा आदर करतो. आता महत्वाचा मूळ मुद्दा असा आहे की आपण जसं गणपती बसवतो, 10 दिवस बसवतो, नंतर त्याचं विसर्जन करतो 11व्या वर्षी, पण तो देव असतो. आता राजकारणामध्ये काय असतं माहितीये का, राजकारणामध्ये सेटलमेंट असते आणि तिथं सुद्धा अशा प्रकारचे देवाचं रूप देऊन, चांगलं रूप देऊन एखाद्याला बसवलं जातं आणि 10 दिवसानंतर विसर्जन केलं जातं. तर पहिला विसर्जनाचा अंक आता संपत आलेला आहे. शिंदे साहेबाचं विसर्जन कदाचित उद्या होईल, त्यानंतर अजितदादा येतील आणि अजितदादाचा निकाल सुद्धा काही दिवसांना लागणारच आहे, कारण तीही केस कोर्टात चालूच आहे. जसे हे अपात्र होतील तसे ते सुद्धा काही दिवसांना अपात्र होतील आणि त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुकाच लागतील आणि त्याच्यानंतर सगळा कार्यक्रम डिसमोड होईल. मग पुन्हा एकदा फडणवीस साहेब सांगतील की मी 100% आरक्षण देणारच होतो, अजितदादा म्हणतील मी सुद्धा 100% आरक्षण देणारच होतो, आणि शिंदे साहेब तर म्हणतील मी तर शपथच घेतली होती शिवाजी महाराजाची, पण मी काय करू, माझं पदच गेलं, माझ्याकडे पदच राहिलं नाही, मग मी काय करू. आणि मग अशा वेळेला जर समजा उद्या शिंदे साहेब अपात्र झाले तर मग मुख्यमंत्री कोण होणार, कोण रिस्क घेणार, मग मराठ्यांना आरक्षण कोण देणार? जर द्यायचं असेल तर 100% जर मराठ्यांना येत्या पुढच्या 15 दिवसात, महिन्याभरात, 2 महिन्यात आरक्षण द्यायचं असेल विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी, तर मुख्यमंत्री 100% फडणवीस साहेब होणार. कारण मराठा आरक्षणाचं श्रेय सगळं कोणाकडे गेलं पाहिजे? फडणवीस साहेबांकडे गेलं पाहिजे. आणि जर समजा फडणवीस साहेब नाही झाले आणि अजितदादा जर मुख्यमंत्री झाले, जसं की त्यांना मागच्या 15 दिवसात बोलायला लावलंय अत्यंत आक्रमकपणे 8 दिवसापासून मराठ्यांच्या विरोधात, मग काय करायचं? त्यांनाच मुख्यमंत्री करायचं. ऑलरेडी पवार घराणं हे म्हणजे कसं आहे, आरक्षणाच्या विरोधातच आहे पहिलेपासून. शरद पवार साहेब आरक्षणाच्या विरोधात आहेत आणि ते भावी पंतप्रधान भावी पंतप्रधान म्हणून आतापर्यंत आले आणि इथून पुढे सुद्धा ते भावीच राहतील. त्यांच्या नावासमोर कधीही आजी लागणार नाही हे आता पक्क झालेलं आहे. ते फक्त भावी पंतप्रधानच राहतील. तसं मागच्या 15-20 वर्षापासून ajit pawar म्हणजेच भावी मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री. आणि मग अजितदादांना असं वाटतंय की जर आपण आपल्या काकासोबतच राहिलो तर ते ज्याप्रमाणे आयुष्यभर भावी पंतप्रधान राहिले तसं मी आयुष्यभर भावी मुख्यमंत्री म्हणूनच राहणार की काय, अशी त्यांना शंका आली. आणि म्हणून ते पवार साहेबापासून वेगळे होऊन अजितदादा माजी किंवा आजी होण्यासाठी इकडे आलेले आहेत. म्हणजे समजा ते पुढच्या 15 दिवसात जरी समजा मुख्यमंत्री झाले, 15 दिवसांना ते बी अपात्र झाले, तर ते जे भावी शब्द होता की नाही तो भावी शब्द निघून जाणार आहे. आणि अजितदादांची ही काय खटपट चालू आहे सगळी सध्याच्या कंडिशनला, जरांगे पाटलांच्या विरोधात बोलणं किंवा मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलणं, हे फक्त भावीच्या जागी आजी आणि मग 15 दिवसांना माजी मुख्यमंत्री नाव लागावं याच्यासाठी ही धडपड आहे, बाकी दुसरं कोणतंच कारण नाही. आणि म्हणून ते कडक शब्दामध्ये सांगत आहेत की मुंबईला येताना कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, कोणाची गुंडशाही झुंडशाही खपवून घेतली जाणार नाही वगैरे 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 सगळं. तर हे सगळं मुळात मराठा आरक्षणासाठी आहे का? नाही. मुळात मराठ्यांना विरोध करण्यासाठी आहे का? नाही. मुळात हे सगळं चालू आहे फक्त 70 कोटींचा घोटाळा, ज्याच्यातून सुखरूपपणे बाहेर पडणं, म्हणजे ते ऑलरेडी पडलेलेच आहेत, त्यांच्यावरचे आरोप आता जवळपास ना म्हणजे हेच झालेले आहेत, त्यांना क्लीन चिटच भेटलेली आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की ते भावी जाऊन त्याच्या जागी माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री ajit pawar साहेब एवढे एकदा नाव लागणार आहे. या नावासाठी सगळी खटपट सुरू आहे. म्हणून मग ajit pawar सध्याच्या कंडिशनला इतके आक्रमक झालेले आहेत. जर ajit pawar खरंच उद्या जर शिंदे साहेबांचं जर समजा पद गेलं आणि ajit pawar मुख्यमंत्री झाले तर मग मराठा आरक्षणाचं काय? मग काय होणार की मराठा आरक्षणाच्या ऐवजी अजितदादा किती आक्रमक मुख्यमंत्री आहेत, किती धाडसी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यामध्ये किती क्षमता आहे, ते कसं कोणाला गुमानत नाहीत, कसं कोणाला भाव देत नाहीत, किती कडक आहेत वगैरे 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 दाखवण्यासाठी त्यांच्याकडे व्यवस्थितरित्या पिल्लू सोडल्या जाईल. आणि मग अजितदादाला असं वाटेल की I am the boss, आणि मग आदा मादा कोण पादा त्याचा सुटेल वास. आणि मग अजितदादा काय करतील, नेहमीप्रमाणे आक्रमकता दाखवतील आणि त्यांच्यामधलं धाडस दाखवतील आणि मराठा आरक्षणाचा मोर्चा जो मुंबईत जाणार आहे त्या मोर्चावर काहीतरी कारवाई करतील, त्याच्यातून ते बदनाम होतील, बदनाम झाल्यानंतर त्यांची नाचक्की होईल आणि मग त्यांनी एकदा मुख्यमंत्री झाले की परत ते पुन्हा आमदार व्हायचे सुद्धा वांदे निर्माण करतील. आणि अशा प्रकारे अजितदादा आणि त्यांचा जो राष्ट्रवादीचा गट आहे, ajit pawar गट, तो निस्तनाबूत होईल, त्याचा सत्यानाश होईल, त्याच्यातलं एक माणूस सुद्धा पुन्हा निवडून येऊ शकणार नाही.
त्याच्या आधी ऑलरेडी शिंदे साहेब आता उद्या जातील, ते सुद्धा मग शिंदे साहेब गेल्यामुळे त्यांना काही किंमत राहणार नाही, मग ते सुद्धा बीजेपी सोबत राहणार नाहीत, कारण त्यांना डावलून जर अजित पवारांना मुख्यमंत्री केलं तर शिंदे साहेबांचं आणि अजित पवारांचं किती जमतं तुम्हाला माहित आहे, कारण ते या अजित पवारमुळेच तर त्या तिघाडीतून बाहेर पडले होते, म्हणजे त्या आघाडीतून बाहेर पडले होते आणि इकडे या तिघाडीमध्ये घुसले आणि मग यांना केलं की ते नाराज होणार, मग ते सुद्धा बाहेर जाणार आणि बीजेपी बाहेर जाणार म्हणण्यापेक्षा बीजेपी त्यांच्या पार्श्वभागावर लात मारून बाहेर काढून देणार. अशा प्रकारे ज्यांना आपल्या पक्षात घेतलं तो अजित पवारचा राष्ट्रवादी गट खलास. त्यानंतर ज्यांच्या भरोशावर म्हणजे पारलगे Surat, Surat to Guwahati, Guwahati to Goa, Goa to Mumbai असा सगळा एक पूर्ण पृथ्वीला येढा मारून जे मुख्यमंत्री झाले सत्तेत जाऊन बसले त्यांना सुद्धा हाकलून दिल्या जाणार किंवा त्यांना सुद्धा काढून टाकला जाणार आणि या दोन्ही पक्षाचा सत्यानाश करून वन मॅन आर्मी फक्त एकटेच फडणवीस साहेब इथं शिल्लक राहतील आणि त्यांचाच फक्त बीजेपीचा पक्ष शिल्लक राहील. म्हणजे ह्या सगळ्या खेळ्या बघून घ्या तुम्ही, शिंदे साहेब जाणार, ajit pawar जाणार, त्याचबरोबर मराठा आरक्षणही जाणार, तो मोर्चाही त्यांनी म्हणजे निकाली काढणार, ह्या सगळ्याच गोष्टी करणार, पण याच्यामध्ये बीजेपी कुठेही असणार नाही. बीजेपी डायरेक्ट 2024च्या निवडणुकीमध्ये सगळ्या टॉपवर राहणार आणि पुन्हा फडणवीस साहेब मुख्यमंत्री होणार आणि आपला शब्द करून दाखवणार की मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन आणि तुमच्या बोकांडी बसीन तर बोकांडी तेच बसणार आहेत, 100% विषयच नाही काय. बऱ्याच वेळा त्यांना असं हिनवलं जातं की पुन्हा येईन तुम्ही म्हणले होते पण असे असाल असं वाटलं नव्हतं, तेव्हा ते परत उत्तर देतील की मैं ऐसा नहीं मैं वैसा आया हूं, फिर से एक बार देख लो, है की नाही? तर ते त्या पद्धतीने येतील. म्हणजे एकंदरीत मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागणे आणि ते लागल्यानंतर त्याचं क्रेडिट कोणी घेणे किंवा तो प्रश्न मार्गी लागू नये आणि लागू नये म्हणून जबाबदार कोण असणे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी ही सगळी खेळी चालू आहे. त्याच्यासाठी आपल्याला फक्त एक दिवस वाट पाहावं लागणार आहे आजचा. उद्या संध्याकाळपर्यंत आपल्याला चित्र आणखी क्लिअर होईल. आणि मी म्हटलं तसं जर झालं, मी काय कोणचा म्हणजे असं हे नाही की म्हणजे मला भविष्यातलं कळतं किंवा असं काय नाही, मी माझा एक अंदाज सांगतोय तुम्हाला की हे सगळं घडण्याची शक्यता आहे. कारण की मागच्या 8 दिवसापासून जर आपण सगळ्या हालचाली पाहिल्या, अजित पवारांचं वागणं पाहिलं, शिंदे साहेबांचं वागणं पाहिलं आणि नार्वेकर साहेबांचं वागणं पाहिलं, त्यांच्या गाठीपेटी पाहिल्या, दिल्लीतलं हे सगळं असं जर आपण पाहिलं, बारीक अनालिसिस जर या गोष्टींचं केलं तर आपल्याला एक गोष्ट कळून चुकते की महाराष्ट्रामध्ये उद्या खूप मोठं कांड काहीतरी होणार आहे. आणि ते कांड जर मी सांगितल्याप्रमाणे असेल तर मग शिंदे साहेबांची सुट्टी, अजित पवार साहेबांची सुट्टी, मराठा आरक्षणाची सुट्टी आणि फक्त फडणवीस साहेबांची गट्टी, असं सगळं होणार आहे. त्याच्यामुळं मराठा समाजाला माझी कळकळीची विनंती आहे की जर उद्या असा काही बदल झाला तरी घाबरून जाऊ नका, काहीच होणार नाही. आपण फक्त कायदा आणि सुव्यवस्थेचं तंतोतंत पालन करायचं. कोणत्याच प्रकारचा कोणत्याच बाबतीतला एकही असा प्रकार घडू द्यायचा नाही जेणेकरून आपल्या मराठा समाजाला, मराठा आरक्षणाच्या लढ्याला गालबोट लागेल किंवा आपल्या नेतृत्वाला गालबोट लागेल. बाकी सगळा महाराष्ट्र आपल्या सोबत आहे, जनता सगळी सोबत आहे, पण सगळे राजकीय लोक आपल्या विरोधात, एवढं मात्र तेवढंच खरं आहे ना. सध्या ओबीसी मध्ये भांडण आहे ना मराठ्यांमध्ये भांडण आहे ना इतर जातीमध्ये भांडण आहे, सगळे समाज बांधव हे एकोप्याने आहेत, कारण सगळ्यांनाच माहित आहे की मराठ्यांना आरक्षण कशासाठी पाहिजे. मूळ मुद्दा आहे की इथून पुढे नोकऱ्याच असणार नाहीत, मग नोकरीत काय भेटणार नाही, मग नोकरीसाठी तर काय इथून पुढे सगळं खाजगीकरणच आहे, मग त्याच्यासाठी मूळ लढा कशासाठी आहे मराठ्यांचा? तर मूळ मराठ्यांचा लढा आहे मराठ्यांच्या शिक्षणासाठी, कारण मराठ्यांच्या मुलांना पैसे असून पैसे नसल्यामुळं शिक्षणापासून वंचित राहावं लागते. इंजिनिअरिंगला मुलं लागतात पण फीस भरायला पैसे नाही, मेडिकलला लागतात पण फीस भरायला पैसे नाही. त्याच्यामुळं ही जी फीस आहे, हे जे शिक्षण आहे, ते शिक्षण इतकं महाग होऊन बसलं की आम्हाला आता आंदोलनाशिवाय किंवा आरक्षणाशिवाय पर्याय उरला नाही. जर आम्ही आरक्षण यावर्षी जर नाही मिळवू शकलो तर येत्या काळामध्ये आमची मुलं ही 8वी 10वी होऊन म्हणजे अशीच फिरणार, जे 10वी 12वी होऊन त्याच्यानंतर ते शिकू शकणार नाहीत, म्हणजे शिक्षण सुद्धा मराठा समाजाच्या लेकरांना मिळणार नाही. आणि म्हणून हा लढा चालू आहे आणि हा लढा संपवण्यासाठी येन केन प्रकारे हे सगळं चालू आहे. कारण शासनाला असं वाटतं की कोणत्याही माणसाने उच्च शिक्षित होऊ नये, कारण शिकलेला माणूस हा दलिंदर प्रवृत्तीच्या, नीच प्रवृत्तीच्या, वाईट प्रवृत्तीच्या, भ्रष्टाचारी लोकांना निवडून देत नाही. त्याच्यामुळे आपल्याला मतदार कसा हवा, तर आपल्याला मतदार अडाणी असावा, सुशिक्षित नसावा. आणि याच भागात याच उद्देशाने हे सगळं चालू आहे. तर समजा उद्या जर असं घडलंच तर आपण उद्या याच्यावर पुन्हा लाईव्ह येणारच आहोत. पण तत्पूर्वी तुम्हाला जर माझे विचार, माझी मांडणी, माझं हे आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. परत एकदा सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.